Is my dizziness related to the spine problem? नमस्कार, मी Doctor Chinmay Phadtare, neurosurgeon, Jeevandhara hospital. मला बरेच पेशंट ओ पी डीमध्ये विचारतात की मला चक्कर येते, माझी मान दुखते. हे चक्कर येणं आणि मान दुखणं एकमेकांशी रिलेटेड आहे का? तर नक्कीच. तर आपल्याला चक्कर येण्यासाठी तीन गोष्टी कारणीभूत असतात, ज्याच्यामध्ये आपल्याला विजन म्हणजे डोळ्यांमध्ये काही प्रॉब्लेम असेल, दुसरी गोष्ट म्हणजे इनर इयर, कानामध्ये काही प्रॉब्लेम असेल, आणि प्रोप्रिओसेप्शन, ज्याच्यामध्ये मणक्यातून येणारे आपल्या शरीरातून ज्या संवेदना येत आहेत त्या मेंदूपर्यंत पोहोचवण्यासाठी ह्या मणक्याचे जो पार्ट आहे त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आला असेल तर यामुळे चक्कर येणं किंवा तोल जाणे अशा प्रकारचे प्रॉब्लेम येतात. तर अशा वेळी काय असतं की ज्या पेशंटना चक्कर येण्याबरोबर मान दुखते, हातात किंवा पायात मुंग्या येतात किंवा एका हातात दुखणं येते, तर अशा वेळेसचे प्रॉब्लेम ज्यावेळेस असतात त्यावेळेस ते तुमची चक्कर ही तुमच्या सर्वायकल स्पॉन्डिलोसिस किंवा मानेच्या आजारामुळे तयार झालेली असते. तर अशा वेळेस त्यांनी मान हलू नये म्हणून मानेचा पट्टा वापरणं गरजेचं आहे आणि चक्कर येऊ नये म्हणून चक्कर येण्यासाठीच्या ज्या गोळ्या आहेत त्या खाणं गरजेचं आहे.